ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय तिसरा, कर्मयोग. यज्ञ करण्याची आवश्यकता, भाग चौथा, ओव्या आहेत 100 ते 108. मागच्या श्लोकात भगवंतांनी सांगितलं की देवतांना तुम्ही यज्ञाने संतुष्ट करा व देव तुमचे इच्छित पूर्ण करतील. आता असं न वागलं तर काय होईल ते देव सांगणार आहेत. श्लोक 12वा. इष्टान भोगान्हिवो देवा दास्यन्ते यज्ञ भाविताः तैर्दत्तान प्रदायैर्भ्यो यो भुंक्तेस्तेन एव सह. यांनी संतुष्ट केलेले देव तुम्हाला इष्टभोग देतील. त्यांनी दिलेल्या वस्तूंचा त्यांना न देता जो उपभोग घेतो तो चोर होय.
जैसे ऋतुपतीचे द्वार वनश्री निरंतर वोळगे फळभार लावण्येसी.
ऋतुश्रेष्ठ वसंताचे द्वारात वनशोभा ज्याप्रमाणे फलभार व सौंदर्यासह निरंतर सेवा करते,
तैसे सर्व सुखे सहित दैवची मूर्तिमंत येईल देखा काढत तुम्हा पाठी.
पहा, त्याप्रमाणे सर्व सुखांसह मूर्तिमंत दैवच तुमच्या मागे शोध काढीत येईल.
ऐसे समस्त भोग भरित हो आल तुम्ही अनार्थ, जरी स्वधर्मैक निरत वर्ताल बापा.
अशा रीतीने बाबांनो, जर तुम्ही एकनिष्ठपणे स्वधर्माचे आचरण कराल तर सर्व भोगांनी संपन्न होऊन तुम्ही निरीच्छ व्हाल.
का झाली या सकल संपदा, जो अनुसरेल इंद्रिय मदा, लुब्ध होऊन या स्वादा विषयांची या.
अथवा उलटपक्षी सर्व संपदा प्राप्त झाली असता जो विषयांच्या गोडीला लालचवून उन्मत्त इंद्रिये जसे सांगतील तसे वागतो,
तीही यज्ञ भाविकी सुरी, जे हे संपत्ती दिधली पुरी, तया स्वधर्मी सर्वेश्वरी न भजेल जो.
यज्ञाने संतुष्ट होणाऱ्या त्या देवानी जी ही पूर्ण संपत्ती दिली आहे त्या संपत्तीच्या योगाने स्वधर्मरूप मार्गाने जो परमेश्वरास भजणार नाही,
अग्निमुखी हवन न करील देवता पूजन, प्राप्त वेळे भोजन ब्राह्मणाचे.
जो अग्नीचे मुखात हवन करणार नाही अथवा दैवतांचे आराधन करणार नाही किंवा योग्य वेळी ब्राह्मणांना भोजन देणार नाही,
विमुखू होईल गुरुभक्ती, आदरू न करील अतिथी, संतोषू देईल ज्ञाती आपुलिये.
जो गुरुभक्तीला पाठमोरा होईल, अतिथीचा मान करणार नाही व आपल्या जातीला संतोष देणार नाही,
ऐसा स्वधर्म क्रिया रहितू आथिलेपणे प्रमत्तू केवल भोगासक्तू होईल जो.
अशा रीतीने जो आपल्या धर्माचे आचरण टाकून आणि संपन्नतेने उन्नत होऊन केवळ भोगामध्ये घडून जाईल,
तया मग अपावो थोरू आहे, जेणे ते हातीचे सकळ जाये, देखा प्राप्त ही न लाहे भोग भोगू.
त्याला पुढे मोठा धोका आहे. तो असा की त्याच्या जवळ असलेले सर्व ऐश्वर नाहीसे होईल. हे पहा, मिळवलेले भोग सुद्धा त्याला भोगावयास मिळणार नाहीत. येथे श्रीकृष्णांनी सांगितले की देवांनी संतुष्ट होऊन जे तुम्हाला दिलं आहे त्यातील भाग त्यांना अर्पण न करता जो त्या वस्तूचा उपभोग घेतो तो चोर आहे. आपण जो रोज देवाला नैवेद्य दाखवतो त्यामागे गीतेतील हे वचन आहे. ज्या गोष्टी आपल्याला प्राप्त झालेल्या असतात त्याबद्दल कृतज्ञता म्हणून त्यातील काही भाग देवाला अर्पण करण्याची प्रथा म्हणूनच पडली आहे. हे विश्व ब्रह्मदेवानं निर्माण केलेलं आहे. जीवांच्या जगण्याला ज्या सर्व गोष्टी लागतात त्यांची आधी निर्मिती त्याने केली व मग जीव मात्र निर्माण केले. यामध्ये सर्व गोष्टी निसर्गतः घडून येतात. हे निसर्गचक्र चालण्यास प्रत्येकानं आपापला वाटा उचलून हातभार लावला पाहिजे. पण मनुष्य जर स्वैरपणे वागू लागेल तर त्याचे दुष्परिणाम होऊन निसर्गचक्र कसे बिघडते त्याचा आपण सध्या अनुभव घेतच आहोत. वातावरणातले संतुलन आता बिघडून गेलेले आहे. इथे एक प्रश्न उद्भवतो की देवांना प्रसन्न करण्यासाठी यज्ञ करायचा व इष्टप्राप्ती झाल्यानंतर पुन्हा त्यातील भाग देवांना अर्पण करायचा, मग हा देवांचा दुहेरी कर आहे का? वस्तुप्राप्तीच्या आधी व नंतरही देवांना संतुष्ट करायचं. विचार करता असं दिसून येतं की सर्वच गोष्टी आपण स्वकष्टाने मिळवलेल्या नसतात, त्या आधीच आपल्याला उपलब्ध झालेल्या असतात. उदाहरणार्थ देवतांसाठी यज्ञ करताना त्या यज्ञासाठी लागणारी सामुग्री आधीच प्राप्त असते, मग तिच्या साहाय्याने आपण यज्ञ करतो. तसेच मागच्या श्लोकात परस्परम भावयंतः असं म्हटलं होतं, परस्परांना संतुष्ट करा. याचा अर्थ आधी यज्ञ मग इच्छित भोग असाच क्रम काही अभिप्रेत नाही. थोडक्यात उपकारकर्त्याच्या उपकारांची फेड प्रत्युपकार करून करावे. प्रत्येक मनुष्य जन्माला येताना आपल्याबरोबर देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण अशी तीन ऋणे घेऊन जन्मतो. ही तीन ऋणे फेडून अनृण्य संपादन करणे हे त्याचं कर्तव्य असतं. हा त्याने आचरावयाचा स्वधर्म भगवंतांनी यज्ञ या संकल्पनेतून मांडलेला आहे. ज्ञानदेव म्हणतात की वसंत ऋतूच्या दारी वनशोभा फळा फुलांनी व आपल्या सौंदर्याने त्याची सेवा करते आणि त्या बदल्यात वसंत ऋतू वनाचं सौंदर्य खुलवतो.
व वनशोभा वसंत ऋतूची ऋणी असते, त्यामुळे त्याची शोभा जास्तच वाढते. त्या वनशोभेप्रमाणे सदा नम्रपणे जो आपले कर्तव्य निरलसपणे करत राहील अशा मनुष्याच्या पदरात सुख घालण्याकरता दैवच त्याला शोधत येईल असे अलंकारिक वर्णन ज्ञानेश्वरांनी केलेले आहे. मनुष्याने स्वधर्माने वागावे व सर्व भोगाने संपन्न व्हावे. प्रत्येकाने आपापले कर्तव्य पार पाडले तर सर्वांच्याच गरजा भागतील, सर्वांच्याच इच्छा पूर्ण होतील. इथले जीवन सुकर होण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा या प्राथमिक गरजा आहेत. त्यासाठी कृषी, गोरक्ष, वाणिज्य हे कर्म आहेत. तसेच सेवा कार्य, नाना विद्या, कला, शास्त्र यांचे शिक्षण म्हणजे अध्ययन आणि अध्यापनही आवश्यक आहे. आणि ही सर्व कर्मे यथासांग पार पाडण्यासाठी राजधर्म व क्षात्रधर्मही आवश्यक आहे. राजा नीतीने वागणारा कर्तव्यदक्ष असेल तर प्रजा सुद्धा नियत कर्म कुचराई न करता करेल. समाजातील सर्व लोक सुखी व्हावेत या दृष्टीने प्रत्येकाने आपापले कर्तव्य कर्म करून समाजधारणेला हातभार लावला पाहिजे. स्वधर्माने वागत असतानाच तुम्ही निरीच्छ व्हाल असे ज्ञानदेव सांगत आहेत. स्वधर्म आचरायचा आहे तो आपले कर्तव्य म्हणून आचरायचा आहे. मग तेथे आपल्या इच्छेला स्थान कुठे उरते? अर्थातच आपली इच्छा बाजूला ठेवूनच स्वधर्माचं आचरण करावायचं असतं. बाळ रडत असेल तर त्याला शांत करणे हा आईचा स्वधर्म झाला. मग ते शांत करण्याकरता आपली झोप, मनोरंजन या सर्व गोष्टी तिला आपोआपच बाजूला ठेवाव्या लागतील. स्वधर्माचरणाने जे भोग प्राप्त होतात त्यांचा उपभोग कसा घ्यावा तेही ज्ञानदेवानी येथे स्पष्ट केलेले आहे. ज्ञानदेवांचा विरंची सांगतो की जर मनुष्य इंद्रिय भोगात डुबून जाईल, ज्यांच्यामुळे आपल्याला हे उपभोग प्राप्त झाले आहेत त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहणार नाही, त्याची मोठी हानी होईल. प्राप्त संपत्तीचा केवळ स्वतःसाठी उपभोग घेणे योग्य नाही. अग्निमुखी हवन, विविध प्रसंगी ब्राह्मण भोजन, गुरुभक्ती, अतिथीचा आदर, ज्ञाती बांधवांना संतोष देणे इत्यादी कर्मांचा ज्ञानदेवानी स्वकर्मामध्येच समावेश केलेला आहे. मिळवलेल्या संपत्तीचा विनियोग या कर्मामध्ये करावायचा आहे. ही स्वकर्माने केलेली देवतांची पूजाच आहे. पण अशा रीतीने न वागता जो केवळ विषयासक्त होईल अशा मनुष्याला गीतेने स्तेन म्हणजे चोर म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे समाज व्यवस्था बिघडून जाईल व त्याची त्याला योग्य ती शिक्षा मिळेलच असं ज्ञानदेवाने त्याचे ऐश्वर निघून जाईल, मिळालेले भोग सुद्धा त्याला भोगायला मिळणार नाहीत या वाक्यात सांगितलेलं आहे. एकूण ज्ञानदेवानी स्वधर्म हाच यज्ञ, स्वधर्म हीच देवतांची पूजा आणि स्वधर्म हेच समृद्धीचे साधन म्हणून सांगितलेलं आहे. पण जो स्वधर्माने वागणार नाही तर काय घडेल त्याचे आणखीही वर्णन ज्ञानदेवानी केलेलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.